नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाची चमचमीत भाजी किंवा मुगाचं कालवण. पावसाळ्याच्या दिवसात तर अशा प्रकारे गरमागरम भाजी खाण्याची मज्जा काही न्यारीच. अगदी तुमच्या घरी पाहुणे जरी आले तरी त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता, इतकी चवदार भाजी होते ही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर ही मुगाची भाजी बनवण्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम पिवळे मूग घेतलेत. फुलपात्राने मोजले तर ते एक फुलपात्र आहेत. मूग भांड्याने मोजायचे म्हणजे पाण्याचं प्रमाण ठरवता येतं. मूग हिरवे किंवा पिवळे तुमच्याकडे जे असतील ते घ्या, फक्त ते गावरान असावेत. कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मूग घालायचे. तर मूग इथं आपण धुवून घेणार नाही, तर कढईमध्ये मूग घालण्या अगोदर मी एका कोरड्या कपड्याने पुसून घेतले होते. मंद आचेवरती दोन ते तीन मिनिट आपण हे मूग भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवरती तीन मिनिट हे मूग मी भाजून घेतलेत आणि याच्यातून थोडासा सुगंध येतो हलकासा. तर आता कढईतून मूग बाजूला काढायचे. आता भाजून घेतलेले मूग कुकरमध्ये घालायचे आणि ज्या फुलपात्राने आपण मूग मोजून घेतले होते त्याच फुलपात्राने मोजून तीन कप पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही थोडंसं कमी घातलं तरी चालेल, पण तीन कपांपेक्षा जास्त घालू नका, नाहीतर ते कुकरच्या शिट्टीमधून बाहेर येईल. चवीप्रमाणे मीठ घालायचं. कुकरला झाकण लावायचं आणि मूग मऊसर शिजवून घ्यायचे, पण त्याचा अगदीच गाळ होईल एवढंही शिजवायचं नाही. तुमच्या कुकरच्या किती शिट्ट्या घेतल्यानंतर मूग शिजतील तेवढ्या शिट्ट्या घेऊन शिजवा. तर मध्यम आचेवरती मी तीन शिट्ट्या घेऊन हे मूग शिजवते. तीन शिट्ट्या घेतल्यानंतर मूग मऊसर शिजला आहे. तुम्हाला जर मूग थोडासा कमी शिजवायचा असेल तर तुम्ही किंचित त्याला कमी शिजवू शकता. याला रवीने वगैरे घोटायचं नाहीये, तर असंच आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. मूग शिजला आहे. आता कढई गरम करून घ्यायची, ज्याच्यामध्ये आपण भाजी बनवणार आहोत. त्याच्यामध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. तेल चांगलं गरम झालं की एक तमालपत्र, तीन लवंगा, एक ते दीड इंच दालचिनीचा तुकडा, चार मिरे आणि एक हिरवी वेलची घालायची आणि काही सेकंद आपण गरम तेलामध्ये हे मसाले परतून घ्यायचे आहेत. वीस ते पंचवीस सेकंद मसाले परतून झाले की याच्यामध्ये एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालायची आणि एक मिनिटभर परतून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आता दोन स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आणि त्यासुद्धा आपण एक मिनिटभर परतून घ्यायच्या. मिरच्या थोड्याशा परतून झाल्या की जाडसर किसून घेतलेला टोमॅटो घालायचा आणि तेल सुटेपर्यंत भाजायचं. लक्षात ठेवा, टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचा नाहीये किंवा त्याची प्युरीसुद्धा बनवायची नाहीये, तर किसणीने किसून घ्यायचा आहे. जाडसर खोबरं आपण ज्या बाजूने किसतो त्या बाजूनेच आपण हा टोमॅटो किसून घ्यायचा आणि आता याला तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घेऊया. मंद आचेवरती टोमॅटोला चांगलं तेल सुटेपर्यंत मी इथं भाजून घेतलेलं आहे. घाई करायची नाही, गॅस वाढवायचा नाही, तर हे सगळे मसाले आपल्याला मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तर आता याच्यामध्ये घालायचे आहे एक पेस्ट. ही पेस्ट घातल्यामुळे भाजीला एकदम छान चव येते, पण त्यापूर्वी आपण ही पेस्ट कशी बनवली ते बघूया.
मिक्सरच्या भांड्यात वीस ग्रॅम किसून व भाजून घेतलेलं खोबरं घालायचं. व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून हे साहित्य भाजलेलं वगैरे मी दाखवलेलं नाही. त्यानंतर साठ ग्रॅम वजनाचा कांदा उभा पातळ चिरून अर्धा चमचा तेल घालून भाजला आहे तो घालायचा. दहा ग्रॅम भाजलेले तीळ घालायचे आणि त्याच्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा भाजलेली खसखस घालायची. भांड्याला झाकण लावायचं आणि सुरुवातीला आपण याला कोरडंच बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला याला थोडंसं आपण कोरडंच बारीक करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी गरजेप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये थोडंसं आणखी वाढवलं तरीसुद्धा चालेल. तर पाणी आपण इथं का घालतोय, जेव्हा आपण हा मसाला तेलामध्ये भाजू तेव्हा तो लगेच करपू नये याच्यासाठी गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. आता आपण ही पेस्ट या कढईमध्ये घालायची आणि याला सुद्धा आपण तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. या स्टेजला जर तुम्हाला वाटलं की मसाला लवकर करपेल तर याच्यामध्ये गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथं आता आपण या मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजूया. ज्या वाटीमध्ये मी मसाला घेतला होता त्याच्यात थोडंसं पाणी घेऊन पुन्हा या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. तर आपण जी याच्यामध्ये पेस्ट भाजून घेत होतो ती सुद्धा छान भाजलेली आहे. कडेने या पेस्टला तेल सुटलेलं आहे. तर ही पेस्ट घालताना महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की घाई करायची नाही, गॅस मोठा करायचा नाही, कारण मंद आचेवरती ही पेस्ट छान भाजली गेली तर भाजीची चव अगदी दुप्पट होते. काही वेळासाठी आता गॅस बंद करायचा आणि याच्यामध्ये घालायचे आहे एक टेबलस्पून मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, एक टेबलस्पून धने पावडर आणि भाजीला छान रंग यावा याकरता याच्यामध्ये घालायचे आहे एक टीस्पून काश्मीरी रेड मिरची पावडर. हे सगळे मसाले आता या साहित्यासोबत मिक्स करून घ्यायचे. गॅस मंद आचेवरती सुरू करायचा. सगळं साहित्य मिक्स केल्यानंतर गॅस सुरू केला आहे आणि आता याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं. गरजेप्रमाणे मसाल्यामध्ये मी अर्धा फुलपात्र पाणी घातलेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर मसाला भाजायला खूप वेळ लागेल. तर आता मंद आचेवरती याला छान असं तेल सुटेपर्यंत आपण भाजूया. हीच एक क्रिया आहे जी आपण अगदी व्यवस्थित केली तर भाजीला खूप छान चव येते, शिवाय याचा रंगसुद्धा खूप छान येतो. मंद आचेवरती चार ते पाच मिनिट मी व्यवस्थित असं या पेस्टला किंवा मसाल्याला भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा रंगही छान आलेला आहे आणि याला तेल सुटलेलं आहे. तर या स्टेजला शिजवून घेतलेले मूग आता मसाल्यामध्ये घालायचे. मूग घातल्यानंतर गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. पाणी घालताना मात्र आपल्याला गरम केलेलंच पाणी घालायचं आहे. भाजी तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट करायची आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवायचं आहे, पण भाजी खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायची नाही. तर या स्टेजला आता भाजीमध्ये मीठ बरोबर आहे का ते चेक करायचं, कारण सुरुवातीला जेव्हा आपण मूग शिजायला घातले होते तेव्हासुद्धा याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं.
मीठ मला थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं मीठ घालते गरजेप्रमाणे. आणि आता पोहे खाण्याचा चमच्याने अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. बघू शकता इथं तुम्ही, जास्त घालायचा नाहीये. मिक्स करून घेऊया. गॅस थोडासा आता वाढवायचा आणि या भाजीला एक उकळी घ्यायची. मध्यम आचेवरती भाजीला उकळी आलेली आहे. आता गॅस मंद करायचा आणि फक्त दोन मिनिट मंद आचेवरती ही भाजी उकळून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर दोन मिनिट आपण या भाजीला शिजवून घेतलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता भाजी किती मस्त झालेली आहे. कलरसुद्धा छान आलेला आहे आणि भाजी उकळल्यानंतर भाजीचा सुगंधसुद्धा छान येतो. याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची. भाजी आपली इथं तयार आहे. गॅस मी बंद करते. तुमच्या घरी पाहुणे जरी येणार असतील तरी त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. इतकी छान चव या भाजीला येते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. अशा प्रकारे इथं आपली चमचमीत अशी मुगाची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही याला कलर वगैरे किती मस्त आलाय, चवीला सुद्धा खूप छान लागते. रेसिपी नक्की ट्राय करा आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.